नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule ग्रामीण तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांना गेल्या आठवड्यात काही जणांनी मारहाण केली होती. या घटनेनंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. शासकीय अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याची मागणी करत मागील आठवड्यात भाजपच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. आज त्याच पार्श्वभूमीवर शासकीय अधिकाऱ्यांना होणारे अत्याचार तसेच इतर समस्या घेऊन आंबेडकरी संघटना यांच्या वतीने शहरातून मोर्चा काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चात विविध आंबेडकरी संघटना सहभागी झाल्या होत्या.
आरोपींना संरक्षण देणारे अंमल कसा झाला? अंमल कसा झाला? अंमल कसा झाला? आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना पोलीस संरक्षण देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या.
माझं नाव पूनम जितेंद्र शिरसाट. आज सत्तावीस जानेवारी रोजी Dhule शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता, मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव, त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तसंच शिंदखेडा तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू, त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयाड हल्ला झालेला आहे. अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे, तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे, ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात यावी व असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला, प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य स जनता ही त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आहे. आज त्यांच्या कुटुंबातील सदस्य इथे उपस्थित आहे. आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दे निवेदन दिले. आमच्या विविध मागण्या आहे. जे आरोपी ते सर्रासपणे Dhule शहरात वावरत आहे, त्यांच्यावर कुठेतरी कडक कारवाई व्हायला पाहिजे व कुठेतरी हे हल्ले थांबवले पाहिजे असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनामार्फत दिलेलं आहे. जय भीम, जय संविधान.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.